नमस्कार, तुमचं स्वागत आहे हिस्ट्री ऑफ अक्कलकोट या ऐतिहासिक यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अक्कलकोटमधील सुवर्ण इतिहास पाहणार आहोत, तसेच बघणार आहोत अक्कलकोटमध्ये युद्ध का झाला, अक्कलकोटचे पहिले राजे कोण, अशा असंख्य अक्कलकोटबद्दलच्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करू नका. सूचना: या व्हिडिओमध्ये असलेल्या शब्दांशी आणि वाक्यांशी माझा कोणत्याही प्रकारचे वैयक्तिक संबंध नाही. व्हिडिओमध्ये इतिहासात झालेली माहिती दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये स्थित सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट शहराचा खूप प्राचीन इतिहास आहे. या राजघराण्याची सुरुवातीची इतिहासाची गोष्ट खूप छान आहे आणि त्यात जोडलेल्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांशी आणि मराठा साम्राज्याच्या इतिहासाशी. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन होते तेव्हा गादीवरती येतात त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज आणि त्या बनते दुसरे छत्रपती मराठा साम्राज्याचे. आता पुढे काय होते की जेव्हा छत्रपती संभाजी महाराज इसवी सन सोळाशे सतराच्या काळात संगमेश्वरवरती असतात तेव्हा मुघल जनरल आणि मुघल सेना महाराजांना बंदिस्त करून त्यांना तुळापूरच्या कॅम्पसमध्ये घेऊन जातात व त्यांना तिथे खूप क्रूरपणे शहीद करतात. जेव्हा संभाजी महाराजांचे निधन होतो तेव्हा त्यांचे पुत्र शाहू महाराज हे जे छत्रपती संभाजी महाराजांचे पत्नी महाराणी येसुबाईचे पुत्र आहेत, हे वयाने खूप लहान होते आणि ते सर्व लोक रायगडवरती होते. रायगडवर असताना मुघलांनी छलकपटाने रायगडवर कब्जा करून लुटपाट करतात. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज व त्यांची माता येसुबाई आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नींना बंदिस्त करून दिल्लीत घेऊन जातात. त्या ठिकाणी शाहू महाराजांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करतात. आता या सेवा पाठीमागचं काय कारण असेल ते मुघलांनाच माहीत. नंतर जेव्हा बादशाह औरंगजेबचे निधन झालं तेव्हा त्यांचे उत्तराधिकारी म्हणून बहादूरशाह हे गादीवरती येतात. बहादूरशाह यांनी शाहूंना त्यांच्या कैदेतून मुक्त करतो. आता हे सगळे एक योजना होती की षडयंत्र हे माहीत नाही. शाहू महाराज जे मुघलांच्या कैदेत असताना मोठे झालेले असतात त्यांना परत महाराष्ट्रात पाठवून दिला जातो. पुढे काय होते की जे मराठे एकसोबत होऊन मुघलांच्या विरोधात लढत असतात त्यांच्यात फूट पडू लागते. कारण मराठ्यांचा एक तबका हे मानू लागतो की शाहू हे संभाजी महाराजांचे पुत्र आहेत म्हणून गादीवरती शाहू महाराजच बसतील. मराठ्यांचा दुसरा तबका हे मानत होते की हे गादी फक्त ताराराणी व त्यांच्या मुलांना मिळाली पाहिजे, कारण ताराराणीने मुघलांच्या विरोधात लढ लढून मराठा साम्राज्याला वाचवलेले आहे. आता या सगळ्या गोष्टीमुळे मराठ्यांमध्ये एक मा गृहयुद्ध म्हणजेच सिव्हिल वॉर सुरू होतो. जेव्हा शाहू महाराज महाराष्ट्रात येतात तेव्हा त्यांचे पहिले युद्ध औरंगाबादमधील वराडगावातील पाटील सयाजी लोखंडे यांच्यासोबत होतो. कारण सयाजी लोखंडे हे महाराणी ताराबाईचे समर्थक असतात. त्या युद्धामध्ये सयाजी लोखंडे मारला जातो. सयाजी लोखंडे यांची पत्नी आपल्या लहान बाळाला शाहू महाराजांच्या चरणावर ठेवते आणि बोलते की माझे पती तुमच्या विरोधात लढा देताना शहीद झाले, आता या मुलाचे पालन तुम्हीच करा, असे सांगून त्या बाईच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतो.
शाहू महाराज हे खूप नरम स्वभावाचे असतात. महाराज म्हणतात की मी या मुलास स्वीकारतो आणि आपल्या मुलासारखा पालन करतो. त्या मुलाचे नाव रानोजी लोखंडे असतो. मग पुढे जाऊन जेव्हा शाहू महाराजांनी या मुलास आपल्या पुत्राच्या स्वरूपात स्वीकारतात तेव्हा त्या मुलाचं नाव बदलून फतेसिंह भोसलेही ठेवला जातो. फतेसिंह महाराज दिसायला खूप सुंदर व पराक्रमी होते. त्यांनी मराठ्यांच्या लढ्यात खूप शौर्याने लढले. अशाने राज्यदरबारात सगळीकडे त्यांची खूप प्रशंसा होऊ लागली. शाहू महाराज खुश होऊन त्यांना इसवी सन सतराशे बारामध्ये अक्कलकोट संस्थान व सोलापूर शेजारचे एकशे दहा गाव हे एक भेटच्या स्वरूपात फतेसिंह महाराजांना देतात. आता पुढे जाऊन फतेसिंह महाराजांनी मराठा साम्राज्य लढाईंमध्ये व कॅम्पसमध्ये खूप साथ दिले. त्यावेळेचे राज्यातील फतेसिंह महाराज एक महान योद्धा बनले. आता आपल्या फतेसिंह महाराजांचा एक स्वभाव होता की ते कधीही स्वतःचा स्वार्थ बघत नव्हते. जे काही त्यांना जबाबदारी दिले जात त्या खूप काटेकोरपणाने पालन करत. महाराजांनी पुढील चाळीस वर्ष अक्कलकोटवर राज्य केले व जे काही आपल्याजवळ होते त्यात आनंदित राहिले. नंतर फतेसिंह महाराजांचे भाचे शहाजी हे अक्कलकोटच्या गादीवरती बसले. त्याकाळी अक्कलकोट एक स्वतंत्र राज्य होता आणि अक्कलकोटचा स्वतःचा एक प्रशासन होता. पुढे मराठा साम्राज्याच्या घडामोडी किंवा पानिपताच्या लढाईमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा न घालता आपला अक्कलकोट आपल्यातच आनंदित हो- होता. मग नंतर पुढे इसवी सन अठराशे अठरामध्ये तिसरा अँग्लो मराठा युद्ध झाला आणि इंग्रजांनी पेशवे संपवून टाकले. इसवी सन अठराशे अठरापर्यंतचे साताऱ्याचे छत्रपती हे फक्त नाममात्र होते, पण त्यांचं शासन हे पुणे पुण्याचे पेशवाई चालवत होते. असे बोलले जाते की जे साताऱ्याचे छत्रपती होते त्यांचे न्यायिक विभाग हे फक्त सातारा शहरापर्यंतच सीमित होता. अंदाजे अठराशे अठरा ते अठराशे वीसपर्यंत इंग्रजांनी साताऱ्याला एक रियासताच्या स्वरूपात सात हजार चौरस किलोमीटरमध्ये सामावून घेतले. सातारा रियासताच्या अंतर्गत असलेले जे रियासत आहेत जसे की फलटण, भोर, औंध, अक्कलकोट या रियासतांना साताराच्या अंतर्गत जहागीरच्या स्वरूपात स्वीकारल्याने अक्कलकोट आणि साताऱ्यामध्ये एक तणाव निर्माण झाला. कारण की अक्कलकोटकर हे मानत होते की शाहू महाराजांनी आम्हाला एक स्वतंत्र राज्याच्या स्वरूपात अक्कलकोट आम्हाला दिलेले आहे आणि यामध्ये दखल देण्याचा अधिकार तुम्हाला नाही. आता या म्हणण्यावर साताऱ्याचे शासक प्रतापसिंग बो बोलले की आमच्या राजघराण्याने तुम्हाला अक्कलकोट एक जहागीरच्या स्वरूपात दिलेले आहे आणि तुम्ही फक्त या जागेचे एक जहागीरदार आहात आणि या अक्कलकोटवर फक्त माझा राज चालणार. आता यामुळे सातारा आणि अक्कलकोटमध्ये खूप तणावाची परिस्थिती निर्माण झाली. या तणावामुळे अक्कलकोटमध्ये अठराशे तीस साली एक मोठा विद्रोह झाला. नंतर या विद्रोहाला थांबविण्यासाठी साताऱ्याचे फौज आणि इंग्रजांना यावं लागलं. हे सगळं गोंधळ जास्त काळ टिकला नाही, कारण इसवी सन अठराशे एकोणचाळीसला डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स या धोरणाच्या कारणाने लॉर्ड डॉलहौसीने साताऱ्याच्या रियासताला जप्त केले. इसवी सन अठराशे एकोणचाळीसच्या काळात इंग्रजांचं शासन सुरू असताना सुद्धा आपला अक्कलकोट एक स्वतंत्र रियासताच्या स्वरूपात उभारला. नंतर अक्कलकोटमध्ये अठराशे पन्नासच्या सुमारास श्री स्वामी समर्थ महाराजांचे आगमन होतो. महाराज अक्कलकोटमध्ये आल्यानंतरची गोष्ट आपल्याला माहितीच असेल. यावर अनेक चित्रपट, मालिका, पुस्तकांमध्ये या गोष्टीचे वर्णन आहेत. आपल्या चॅनलवर सुद्धा एक छोटीशी व्हिडिओ आहे, ते पाहू शकता.
राहिलेले इतिहास व्हिडिओच्या दुसऱ्या भागात देण्यात येतील. आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.